नमस्कार, मी PI Kundan Gawade, Vairag police Thane प्रभारी अधिकारी. काल दिनांक रोजी वैराग पोलीस ठाणे यामध्ये गुन्हा दाखल नंबर 364/2025 BNS section 324 (2), 351(2) तसंच भारतीय शस्त्र अधिनियम कलम 425 या अनुषंगाने गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील फिर्यादी सूरज अजित भोसले यांनी फिर्याद दिली असून त्यांचे हे दुकान आहे आणि या दुकानामध्ये यातील आरोपी आयाज अशफाक शेख हा आरोपी आहे. या आरोपीवरती यापूर्वी 307चा सुद्धा गुन्हा दाखल आहे आणि सदर गुन्ह्यामध्ये त्या आरोपीचं नाव का घेतलं म्हणून त्या आरोपीने आज या ठिकाणी येऊन कोयता घेऊन त्या दुकानामध्ये तोडफोड करून धमकी देऊन फिर्यादीला तुला बघतोच वगैरे अशा प्रकारे दहशत माजवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी नमूद आरोपीला सदर गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. सदर आज हा घटनास्थळ त्यांनी आज दाखवलेला आहे. त्या अनुषंगाने हा स्पॉट व्हिजिट होती. तर या आपल्या माध्यमातून मी आणखी काही लोकांना सांगू इच्छितो की वैरागमध्ये असं कृत्य कुठल्याही प्रकारचं खपवून घेतलं जाणार नाही. अशी कुठल्याही प्रकारची कुणी दहशत माजवण्याचं काम जर करत असेल तर तात्काळ गुन्हा दाखल करून कडक कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. धन्यवाद.
सूरज भोसले. मी दुकानात गिराईक करत होतो. मालाची पण गाडी आली, ती माल लावत होतो, गिराईक चालू होतं. तेवढ्यात ते आला इथं बाहेर, दोघाला शिव्या दिल्या त्यानं. ती शिव्या दिले का आमचं लक्ष नव्हतं तिकडं. ती इथं येऊन उभा राहिला, मग काउंटरला आला. काउंटरला आला आणि मला शिव्या द्यायला लागला. शिव्या द्यायला लागला, तुम्ही माझं नाव का घेतलं? मागच्या 3-7च्या भांडणात त्यांची इथं दुसऱ्या बरोबर झालेली होती, त्यात माझं नाव का घेतलं तुम्ही? आम्ही त्याला म्हणलो तुझी ओळख नाही काय नाही, तुझं नाव कशाला घेता आम्ही? तू माहीत बी नाही कुठला आहे, तुझं नाव कशाला घेता? मग नाव का घेतलं? नाव का घेतलं म्हणून त्यानं फ्रीजवर कोयत्यानं मारलं.
कोण कोण होते त्यात?
हा.
एकटाच होता का अजून कोण होतं?
नाही, भाऊ आता मी होतो, वडील होते.
आरोपी एकटाच होता का?
आरोपी एकटाच होता. एक जण गाडीवर सोडून गेलतं त्याला कोण, पण ते बी माहीत नाही कोण गेलं.